नमस्कार मैत्रिणींनो, JAYA'S KITCHENमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण हिरव्या मिरचीपासून झणझणीत असा ठेचा कसा बनवायचा आणि तोही ठेचून ठेचा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. रेसिपी अतिशय सोपी आहे आणि कधीकधी आपल्याला खूप भाज्या असतात, परंतु कधीतरी आपल्या तोंडाला अशी ठेचा खाण्याची इच्छा होते. तर त्यासाठी आपण ठेचा कसा बनवायचा हिरव्या मिरच्यापासून ते पाहणार आहोत. आपण त्यासाठी साहित्य घेतले हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता इथं मी मिरच्या स्वच्छ धुवून त्या मिरच्या मोडून घेतलेल्या आहेत आणि मी या मिरच्या लोखंडी तव्यामध्ये भाजते बघा, कारण एक लोखंडी तव्यामध्ये भाजल्यानंतर त्याची चव एक वेगळीच येते. म्हणून मी इथं त्या मिरच्या लोखंडी तव्यामध्ये छान अशा डाग पडेपर्यंत भाजून घेणार आहे. बघा आता इथं मिरच्या आपण कधी कधी काय होतं, ज्यावेळी आपण मिरच्या मोडलेल्या नसतील तर त्या फुटून आपल्या अंगावर येण्याची शक्यता असते, म्हणून नेहमी ठेचा करताना मिरची मोडूनच स्वच्छ धुवून घेऊन ती भाजायची. तर इथं छान मिरची डाग पडेपर्यंत भाजायची आहे आणि या स्टेजला आपल्याला 1-2 चमचे त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर अजून ती मिरची चांगली भाजते आणि त्यानंतर आपल्याला भाजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आपण सोलून घेतलेला लसूण घालायचा आहे. त्यानंतर आपण जी कोथिंबीर घेतलेली आहे ती कोथिंबीर घालायची आणि चवीपुरतं जे काही लागेल ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्यामध्ये मीठ घालू शकतात बघा. आणि त्यानंतर या स्टेजला आपण गॅस बंद करून घेतलेला आहे आणि त्यानंतर ते आपण जे लसूण, कोथिंबीर आणि मीठ घातलेलं आहे ते परतून घ्यायचं, सर्व एकजीव करायचा. आता हा ठेचा आपण ठेचणार आहे, तो आपण खलबत्त्यात किंवा मिक्सरला वगैरे बारीक करणार नाही किंवा खलबत्त्यात तो ठेचणार नाही, तर आपण याच तव्यामध्ये ठेचून घ्यायचा आहे. मग आता पूर्वीच्या आपल्या आजी असतील वगैरे तर त्या काय करायच्या, असाच तव्यामध्ये गरम गरम मिरच्या असताना त्या ठेचून घ्यायच्या आणि तो ठेचा खाल्ल्यानंतर तो अतिशय चवीला छान लागतो आणि जो आपण मिक्सरला करतो त्याच्यापेक्षा याची चव कितीतरी पटीने चांगली असते. तर इथं आता माझ्याकडे ठेचण्यासाठी दुसरं काही नव्हतं, त्यामुळं मी इथं एक स्टीलचा पेला घेतलेला आहे आणि त्यानं त्या मिरच्या थोड्याशा गरम असल्यामुळे त्या ठेचल्या जात आहेत आणि याला थोडासा वेळ लागतो ठेचण्यासाठी. जसं की आपण मिक्सरला किंवा खलबत्त्यात लगेच पटकन बारीक केलं जातं तसं इथं होत नाही, तर इथं थोडासा वेळ लागतो. आता इथं बघा आपलं ठेचून झालेलं आहे ठेचा, किती छान दिसतोय बघा, खूप छान. आपल्याला खूप बारीक ठेचायचा नाही, तो थोडासा मोठा मोठाच ठेवायचा आहे, म्हणजे तो खाताना खूप छान लागतो. आणि त्यामध्ये आपण कच्चा लसूण घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे भरपूर, त्यामुळे तो चवीलासुद्धा खूप छान लागणार आहे. आणि असा ठेचून घेतल्यानंतर त्याची चव अजून छान लागणार आहे. बघा तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दिसतंय.
ठेचा ठेचून घेताना तुम्हाला दिसत आहे. आणि असा ठेचलेला ठेचा आता आपण गावाकडेच आपल्याला खायला मिळतो. शक्यतो आता सगळेजण काय करतात, आपला त्रास कमी होण्यासाठी सगळेजण तो मिक्सरमधून काढतात किंवा मिक्सरला फिरवतात. तर त्याची चव या ठेच्यापेक्षा म्हणजे छान लागतो तो पण, परंतु असा तव्यात ठेचलेला ठेचा अजून चांगला लागतो. तर इथं माझा ठेचा पूर्ण ठेचून झालेला आहे. बघा किती छान दिसतोय. आणि अशा प्रकारे आपला ठेचा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की मैत्रिणींनो, ताईंनो तुम्हीही करून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा. Thank you.